एक 53 वर्षीय घटस्फोटित पुरुष होता. त्याचं या अगोदर लग्न झालेलं होतं आणि त्यामधून त्याला 15 वर्षाची मुलगी देखील झालेली होती. पण मात्र बायकोसोबत न पटल्यामुळं, न जमल्यामुळं त्यानं त्याच्या बायकोपासून घटस्फोट घेतला होता आणि तो मात्र आता एकटा एकटा एका ठिकाणी राहू लागला. पण मात्र एकटा एकटा राहत असताना त्याला आता आपल्यासोबत कोणीतरी असावं, आपलं आयुष्य सुखकर व्हावं म्हणून त्याला असं वाटत होतं. आणि त्यांनी आजूबाजूच्या लोकांना, मित्रपरिवारातल्या काही सदस्यांना सांगितलं होतं की त्याला लग्न करायचं आहे आणि लग्नासाठी कोणी मुलगी देईन का, कोणी एखादी महिला देईल का म्हणून. मग आता चांगला कमवता होता, त्याचं वयसुद्धा 53 वर्ष झालेलं होतं, पण मात्र त्याला लग्न करण्याची इच्छा होती म्हणून एका जणाने त्याला सोयरीक आणली आणि एक 32 वर्षीय महिला त्याच्यासोबत लग्न करण्यासाठी तयार झाली. आता ती जी महिला होती 32 वर्षीय, तिलासुद्धा एक मूल होतं आणि तिनं आता याच्यासोबत लग्न करायलासुद्धा होकार दिला होता. अगदी दोघांच्या मर्जीनं हे लग्न पार पाडलं होतं आणि पार पडल्यानंतर जेव्हा यांची सुहागरात झाली त्याच्या सकाळी तो जो नवरदेव आहे त्याचं निधन झालं होतं आणि ती नवरी विधवा झाली होती. नेमकं काय आहे संपूर्ण प्रकरण, कुठं घडली आहे घटना, हे आपण अगदी सविस्तरपणे पाहणार आहोत. पण जर तुम्ही अजूनही आपले चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. आता हे जे संपूर्ण घडलेलं प्रकरण आहे ते आहे उत्तर प्रदेशमधील जे झाशी आहे, झाशीमधील सिपरा बाजार पोलीस स्टेशन आहे. या पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये घडलेलं संपूर्ण प्रकरण आहे, घटना आहे. तारीख आहे 21 जून 2024ची आणि या ठिकाणी एक 53 वर्षीय राहणारा पुरुष आहे. त्या पुरुषाचं नाव आहे सुनील अत्रोलिया. सुनील अत्रोलिया नावाचा 53 वर्षीय पुरुष या ठिकाणी या परिसरामध्ये राहत होता. काही वर्षांपूर्वी त्याचं लग्न झालेलं होतं, सुखाचा संसार सुरू होता आणि या सुखाच्या संसारामध्ये त्याला एक मुलगी झाली होती आणि मुलगी झाल्यानंतर या दोघांचं जे संसार आहे ते सुरळीतपणे चालला होता. पण मात्र कालांतराने या दोघांमध्ये वाद विवाद, नवरा बायकोमध्ये भांडणं जोरदारपणे होऊ लागले आणि भांडणं होऊ लागल्यामुळं यांनी आता एकमेकांपासून वेगळं राहण्याचा निर्णय घेतला, घटस्फोट घेण्याचा निर्णय घेतला आणि ती जी मुलगी आहे त्या मुलीनंसुद्धा तिच्या आईबरोबरच जाणं पसंत केलं. ती तिच्या आईबरोबर निघून घेतली. या दोघांचा डिवोर्स झाला. ते 53 वर्षीय व्यक्ती आहे, पुरुष आहे सुनील नावाचा, तो मात्र त्या ठिकाणी एकटा पडला. आता एकटा पडल्यानंतर त्याला एकट्यापणाची जाणीव होऊ लागली आणि जाणीव होऊ लागल्यामुळं त्यानं आता दुसरं लग्न करण्याचा निर्णय घेतला आणि दुसरं लग्न करत असताना त्यानं एक 32 वर्षीय महिलेसोबत लग्न केलं. आता 32 वर्षीय महिलेसोबत ज्या लग्न केलं होतं तिचंसुद्धा या अगोदर लग्न झालेलं होतं, तीसुद्धा घटस्फोटित होती आणि तिला एक त्यामध्ये एक छोटं मूलसुद्धा होतं आणि ती तिच्यासोबत होती. मग तिनं सांगितलं की माझ्या मुलासोबत माझा स्वीकार करावा लागेल. यानं सुद्धा 53 वर्षीय पुरुषानं होकार दिला, ठीक आहे म्हणे, तू तुझ्या मुलाला घेऊन ये, आपण दोघं सुखाचा संसार सुरू करू. अशा पद्धतीनं पाहुणे रावणे जवळचे काही मित्रपरिवारातल्या लोकांनी छोटंसं एक लग्न या दोघांचं एका ठिकाणी लावून दिलं. लग्न उत्साहात पार पडलं आणि सगळं काही सुरळीत चालू असतानाच त्या पुरुष ज्या आहे त्या पुरुषाला जरा दारूचं व्यसन मोठ्या प्रमाणात लागलेलं होतं आणि दारूचं व्यसन करून म्हणजे एक नशा करून तो त्या नवरीबरोबर सुहागरात करू लागला. आणि त्या नवरीला हे पाहून मोठा धक्का बसला की तिच्या नवऱ्याला दारूचं व्यसन आहे, तो दारू पितो, त्याला नको नको त्या पद्धतीचे व्हिडिओ पाहण्याचा सुद्धा नाद आहे आणि त्याच पद्धतीनं करण्याचा सुद्धा नाद आहे. म्हणून त्या महिलेनं त्या पुरुषाबरोबर भांडण करायला सुरुवात केली आणि त्या दोघांमध्ये जोरदार भांडणंसुद्धा झाले. आता जोरदार भांडण झाले, त्या दिवशी त्यांचं नेमकंच लग्न झालेलं होतं, तरीसुद्धा दोघांमध्ये जोरदार भांडणं झाले. भांडणं लगे एकदम वाद विकोपाला गेला. या पुरुषानं तिला भांडला, तो तिला भांडला, अशा पद्धतीने यांच्यामध्ये जोरदार बाचाबाची सुरू झाली. बाचाबाची सुरू झाल्यानंतर तो जो पुरुष आहे तो घरातून निघून गेला आणि घरातून निघून गेल्यानंतर सकाळी वापस आलाच नाही. सकाळी वापस आला नाही, संध्याकाळ झाली तरी आला नाही. आणि दुसऱ्या दिवशी जेव्हा आला तेव्हा पुन्हा दारू पिऊन आला. दारू पिऊन येऊन पुन्हा त्या महिलेला भांडू लागला. आता याच कारणामुळं त्याची पहिली बायको त्याला सोडून गेली होती. त्यानं दुसरा सुखाचा संसार सुरू केला होता. ती नवरी नेमकीच घरामध्ये आली होती आणि तिच्यासोबतसुद्धा याला तेच प्रकार केला होता. आता याच्या या व्यसनाला ती नवी नवी नवरीसुद्धा कंटाळली होती आणि त्याच्यासोबत जोरदार पद्धतीनं भांडू लागली. आता या भांडण्यामुळंच त्याला या संपूर्ण प्रकरणाचा मोठा राग आला आणि मोठा राग आल्यामुळं त्यानं घराबाहेर जाऊन विष प्राशन केलं आणि विष प्राशन करून त्या ठिकाणी आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला. जसा तो चक्कर येऊन पडला त्याची माहिती आजूबाजूच्या लोकांनी त्याच्या बायकोला आणि त्याच्या घरी सांगितली. घरी सांगितल्याबरोबर याला तात्काळ उचललं, जवळच्या एका दवाखान्यामध्ये नेलं, ॲडमिट केलं. पण मात्र त्याच्यावर उपचार करण्यापूर्वीच त्या ठिकाणी त्याचा मृत्यू झाला, त्याचं निधन झालं. आणि ती जी नवी नवी नवरी होती त्यानं बायको म्हणून केलेली ती त्या ठिकाणी विधवा झालेली होती. अशा पद्धतीनं त्यानं त्याचं वय झालेलं असूनसुद्धा त्यानं त्या महिलेबरोबर लग्न केलं. सुखाचा संसार सुरू होण्यापूर्वीच त्यानं जे व्यसन त्याला चालू होतं ते व्यसन बंद केलं नाही, ते त्यानं त्याच पद्धतीनं ठेवल्यामुळं त्याचा जीव गेला, त्याची बायको विधवा झाली, म्हणजे तिचं दुसरं लग्नसुद्धा फेल झालं आणि तिलासुद्धा लोकं नाव ठेवू लागले की तिच्यामुळंच हा मेला म्हणून. आता या प्रकरणामध्ये नेमकी चूक कोणाची आहे, त्याची आहे का या महिलेची आहे, तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा. कारण की कोणाच्याही भावना दुखवणं, कोणाचंही मन दुखवणं हा आपला उद्देश नाही. समाजामध्ये जे घडतंय तेच सांगण्याचा आपण प्रयत्न करत असतो.